महाराष्ट्राचा आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवराय, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हिंदवी स्वराज्याचा दुसरा छावा जन्माला आला आणि त्या दुसऱ्या छाव्याचं नाव म्हणजे शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, संपूर्ण महाराष्ट्राच्या तरुणाईच्या गळ्यातला ताईत आदरणीय आदित्य साहेब ठाकरे आणि या आपल्या भागाचे आदरणीय नेते सन्माननीय गीते साहेब, आपल्या महाराष्ट्राचे तोफ आपले नेते लाडकं नेतृत्व आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या दापोली विधानसभेचं उद्याचं नेतृत्व सन्माननीय जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय सहदेवजी बेटकर साहेब, नुकतीच ज्यांची जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाली, आपण सर्वांनी ज्यांचं मनपूर्वक स्वागत केलं ते रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं सुसंस्कृत नेतृत्व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष सन्माननीय विक्रांत दादा जाधव, व्यासपीठावरती उपस्थित असलेले शंकररावजी कांगणे, त्याचबरोबर प्रकाशराव मोरे, आमचे जिल्हा सचिव अनिलजी जाधव, त्याचबरोबर आमचे नाना सर्वच पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनींनो, आज दापोली तालुक्याची बैठक झाली. दापोली तालुक्याच्या बैठकीनंतर मी खेडमध्ये आलो. खेडमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला या ठिकाणी आपली उपस्थिती, आपण कांगणे साहेबांनी ज्या उपस्थितीचा उल्लेख केला, माझं म्हणणं कांगणे साहेब, उपस्थिती हॉल किती भरला याच्यावरती पक्षाची ताकद आपण ओळखता कामा नये. या कठीण काळामध्ये आपण जेव्हा शिवसेनेचं काम करत होतात, चाळीस वर्ष आपण शिवसेनेचं काम केलं हे मान्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून आपण जबाबदारी पार पडलीत मान्य, परंतु त्यावेळेला शिवसेनेची परिस्थिती अखंड शिवसेना एकत्र होती. इथं नव्वद पासून इथं संपूर्ण शिवसेनाच होती, परंतु ती परिस्थिती आजला या ठिकाणी नाही. हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे, हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. ज्यांना शिवसेनेने या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष भरभरून दिलं, ज्यांना मंत्री केलं, नेते केलं, अनेक जबाबदाऱ्या दिल्या, त्यांनी मात्र शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून या ठिकाणी निघून गेले. परत ज्यांच्या पाठीशी आपण आत्ताच्या विधानसभेला ज्यांच्या पाठीशी उभे राहिलो, ब्याऐंशी हजार मतं तुमच्या आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी या ठिकाणी दिली, ते देखील स्वतःची निवडणूक झाल्यावर निघून गेले. मग इथं शिवसेना सांभाळण्याचं काम कोणाचं? अशा कठीण काळामध्ये दत्ता भिलारे जर या ठिकाणी तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी पार पडत असतील तर चुकांवरती बोट ठेवण्यापेक्षा त्यांना प्रोत्साहन कसं देता येईल, त्यांच्या पाठीशी कसं उभं राहता येईल, झालेल्या चुकांची जाणीव करून देऊन त्यांना पुढे कशा पद्धतीनं काम करता येईल या गोष्टीकडे आता भर देणं अत्यंत गरजेचं आहे. अहो, चुका काढायला गेलो तर प्रत्येकाच्या चुका येतो. आमच्या दापोली तालुक्यात पण फार वेगळी परिस्थिती नाही, आम्ही देखील संघर्ष करतोय.
परंतु दुर्द त्या ठिकाणी आमच्या सुदैवाने आमच्या पाठीशी उभं राहणारी लोक आहेत, आमची ज्येष्ठ मंडळी आहे. ऋषी गुजर चुकत असेल तर ऋषी गुजरची त्या ठिकाणी चूक कोण काढत नाही, तर चूक सुधारून पुढे कसं जाता येईल हे देखील चित्र त्या ठिकाणी दाखवणारे माझ्याकडे विक्रांत दादा त्या ठिकाणी दापोलीमध्ये लोक आहेत. अहो आपण चाळीस चाळीस वर्ष काम केलं, आज समोरची परिस्थिती असताना, समोर एवढा मोठा आव्हान उभं असताना आपण खेड तालुक्यामध्ये आज एवढी लोक देखील उभे राहून घेतोय. आज सहदेव बेटकर साहेब असतील, विक्रमजी जाधव असतील, पुढच्या मीटिंगमध्ये ह्याच्या दोन पट माणसं आणण्यासाठी आपण कसे प्रयत्न केले पाहिजे याच्यासाठी आजची ही बैठक आहे आणि याच्यासाठी आजचा मेळावा आहे. प्रत्येक गावागावात पोचायचंय, वाडीवाडीत पोचायचंय याची कल्पना आहे. आम्ही दापोलीमध्ये सावरलो कारण मी अखंड शिवसेना असताना विक्रमजी तालुका प्रमुख झालो. त्यावेळी शिवसेनेत बंडखोरी नव्हती म्हणून आम्ही थोडा अडवलं, काही बंडखोरी होणार होत्या तर थांबवल्या आणि पक्षात टिकवत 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 आम्ही ठेवला. पण खेडमध्ये तशी परिस्थिती नव्हती. खेडमध्ये एक बंडखोरी झाली, नंतर लगेचच दुसरी बंडखोरी झाली, तेव्हा परिस्थिती तेव्हा ही कार्यकारिणी नव्हती. परंतु आपण आपल्यामध्ये गट तट न ठेवता आता कशा पद्धतीने एकत्र होऊन काम करायचंय ह्याचा आत्म या ठिकाणी आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. माझं म्हणणं, आज विक्रांतजी या ठिकाणी आले, विक्रांतजींनी दापोलीचा दौरा आज केलाय, आज खेडमध्ये आहे. दापोलीपेक्षा देखील उपस्थिती खेडची चांगली आहे हे मी देखील तालुका प्रमुख म्हणून या ठिकाणी सांगतो. आज कदाचित दोन चार पदाधिकारी नसतील आले, दापोलीमध्ये देखील विक्रांतजी काही पदाधिकारी नव्हते, परंतु ते का नाही आले, कशामुळे नाही आले, त्यांच्याकडे परत जाऊन तालुका प्रमुखांनी चर्चा करून पुढच्या बैठकीला ती लोक कशी येतील याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज आपण सर्व या ठिकाणी आलात, या वादळामध्ये निष्ठेने आपण पक्षाची पाठीशी आहोत, ही पण फार मोठी गोष्ट आहे. कारण ज्यांना भरभरून दिलं तर गेले, पण ज्यांना काहीच नाही दिलं ती मात्र आज शिवसेनेसाठी विक्रमजी या ठिकाणी उभे आहेत आणि पक्ष वाचवायला उभे आहेत. आमचं म्हणणं इतकंच आहे की आता प्रत्येक ठिकाणी विक्रांतजी या ठिकाणी वेळ द्यायला तयार आहेत. बेटकर साहेबांसारखं नेतृत्व आपल्या बरोबर आहे. तालुका प्रमुख कदाचित या ठिकाणी किंवा कार्यकारिणीतला पदाधिकारी येत नसेल तर त्या ठिकाणी त्यांना सूचना देऊन आपल्या गावागावात जाऊन, आपल्या वाडीवाडीत जाऊन पुन्हा एकदा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार पोहोचवण्याची अत्यंत गरज आहे. आज संपूर्ण दापोली विधानसभेची परिस्थिती काय आहे? काही लोक या ठिकाणी विकासासाठी गेली म्हणून सांगणारी लोक आहेत, परंतु आज दापोली खेड रस्त्यांची अवस्था काय आहे? आज दापोलीमधल्या विकास, खेड तालुक्यातल्या विकासाची रस्त्यांची अवस्था काय आहे ही लोकांपर्यंत अत्यंत सांगणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जी आले ती सुद्धा फार महत्वाची आहे. त्याच्या पुढच्या बैठकीला कशी वाढवता येतील याच्यासाठी आता तुम्ही आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की पुढच्या विक्रांतजींच्या बैठकीला, पुढच्या बेटकर साहेबांच्या बैठकीला आपण कशा पद्धतीनं पुढे जाणार आहोत. कांगणे साहेब, आपण चाळीस वर्ष काम केलं, त्यावेळेला परिस्थिती शिवसेना आणि संपूर्ण वारं वाद भगववाद शिवसेनेचं होतं. आता त्या पद्धतीनं आज शिवसेना या ठिकाणी पुन्हा एकदा उभी करण्यासाठी तुमच्यासारखी ज्येष्ठ लोक हवेत.
तुम्ही आता या लोकांच्या पाठीशी उभं राहून काय केलं पाहिजे हे सांगणं आवश्यक आहे. पण एखाद्या काम करणाऱ्या माणसाला त्याची चूक दाखवून, सर्वांसमोर चूक दाखवून त्याचा कुठेतरी मनोधैर्य खच्चीकरण करण्याचं काम आपल्याकडून होत नाही, होणार नाही, याची खात्री आपण बाळगली पाहिजे. अहो, तुमच्यासारखी लोक आमची मार्गदर्शक आहेत. उद्या एखाद्या दत्ता बिलारेला घेऊन या ठिकाणी आपण जावं, कुठच्या विभागाचं बैठक असेल तर त्या ठिकाणी बैठक घ्यावी. विक्रांतजी तुमच्यासारखे तुमचे एकदम जवळचे लोक आहेत. एखाद्या सूचना असेल तर तालुका प्रमुखाकडे नसेल तर विक्रांतजींना सांगून तुम्ही त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज ही परिस्थिती आहे हे सांगतोय आपण, पण ही परिस्थिती सुधारण्यासाठी आपण काय करतोय याचा विचार आता प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. कसं होतं, अपयशाला सल्लागार भरपूर असतात. अपयश ज्याच्या पाठीशी तर त्याला सल्लागार भरपूर असतात. तू हे केलं असतंस तर असं झालं असतं, तू ते केलं असतंस तर असं झालं असतं. परंतु यशस्वी होण्यासाठी त्याला मार्गदर्शन करणारी लोक फार कमी असतात. आणि म्हणून दत्ताशेठ, कठीण काळामध्ये आपण या ठिकाणी खेड तालुक्याच्या ठिकाणी उभे आहात. आम्हाला माहिती आहे समोर आव्हानं काय आहेत, पण बेटकर साहेब असेल, विक्रांतजी असेल, त्यांचं मार्गदर्शन घ्या. आणि मला या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान देतो की दापोली तालुक्यापेक्षा सुद्धा विक्रांतजींना तुम्ही खेड तालुक्यात शिवसेना उभी करून दाखवा. हे देखील आपण या गोष्टीतनं आपण स्वीकार घेतलं पाहिजे, आव्हान घेतलं पाहिजे. मदतीला आम्ही दापोली तालुका आहोतच. मंडणगड तालुक्यात सुद्धा वेगळी आव्हान आहेत, खेड तालुक्यात वेगळी आव्हान आहेत, दापोली तालुक्यातली वेगळी आव्हान आहे. प्रत्येकाच्या तालुक्यातली परिस्थिती वेगळी आहे, तालुक्याच्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. जे काय या कठीण काळामध्ये उभी राहते त्यांच्या का निष्ठेची कदर करून, त्यांच्या निष्ठेला सलाम करून आपण काम केलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय. आणि आपण सर्वांनी जे निष्ठेने आपण या ठिकाणी आलाय, काय आपल्याकडे द्यायला एक विकास कामं नाही ना, आपण लोकांची कुठची जी काय पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, तहसीलदार या ही जी कामं येतात तीच कामं करून आपण लोकांना जोडतोय. देण्यासारखं काय आहे? कांगणे साहेब, आपण ज्यावेळी शिवसेना या ठिकाणी काम करत होता तेव्हा आपण स्वतः जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होतात, इथं मंत्री होते, आमदार होते, सगळं आपलं होतं. आज कोण नसताना आपण या ठिकाणी पक्ष उभा करतोय तर आपल्याला या ठिकाणी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. गट तट रायरे बाजूला, शिवसेना हाच आपला गट, शिवसेना हाच आपला पक्ष. जिथं जिल्हा प्रमुख येतात, जिल्हा जिथं संपर्क प्रमुख येतात तीच शिवसेना. तिकडे गट तट काय नाही. पक्षाचा आदेश आला, पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी कार्यक्रम दिला, पक्षाचे संपर्क प्रमुख आले, पक्षाचे जिल्हा प्रमुख आले, त्यांचं मार्गदर्शन, ते जिथं बसतील तिथं शिवसेना. मग ते रस्त्यावरती असेल, ती झाडाखालती असेल, नाही तर कुठे असेल. त्याच्यामुळे आपण सर्व निष्ठेने लोक आलात. आज कदाचित आपण एकटे आलो असू, आज कदाचित आपण दोघेच आलो असू, पण दोनाचे चार, दोना चाराचे आठ, आठाचे सोळा करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. प्रत्येक वाडी वाडीत जाऊन, प्रत्येक गावागावात जाऊन आपण बाळासाहेबांच्या विचाराशी राहिलं पाहिजे. कारण बाळासाहेबांच्या हयातीत, बाळासाहेबांच्या मरणानंतर बाळासाहेबांच्या देहाचा देखील अपमान करणारं नेतृत्व या खेड तालुक्यात आहे. आहे ना? महाराष्ट्रात इतकं घाणेरडं कोणच बोलत नाही कांगणे साहेब.
त्यांच्यावरती आपण बोलायचं सोडून आपण आपल्यावरती चिखल उडवणं काय अर्थ आहे? त्यांच्यावरती आपण बोललं पाहिजे की बाळासाहेबांच्या देहावरती अपमान करणारी लोक या इथं आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांची छितू होते. खेड तालुक्यामधून देखील आपल्या कार्यकर्त्यांना पोहोचवलं पाहिजे. ज्या बाळासाहेबांनी यांना भरभरून दिलं त्या बाळासाहेबांच्या देहावरती, बाळासाहेबांच्या मरणानंतर त्यांच्या मरणावरती प्रश्न उपस्थित करून बाळासाहेबांचा अपमान करणारी लोक इथं आहेत. काय कमी केलं बाळासाहेबांनी यांना? वाल्याचा वाल्मिकी केला. त्याच्यामुळे ही चीड घेऊन आपण प्रत्येक गावागावात वाडीवाडीत गेली पाहिजे. येणाऱ्या निवडणुकांबद्दल जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख आपल्याला मार्गदर्शन करतील. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला इतकं बोलावंसं वाटलं म्हणून मी माझं मत या ठिकाणी व्यक्त केलं.